यापूर्वी प्राथमिक शाळेत शासनामार्फत मिळणारे गणवेश व पाठ्यपुस्तक यामध्ये अनेक वेळेस दिरंगाई होत होती. परंतु यावर्षी राहुरी तालुक्यातील उंबरे येथील प्राथमिक शाळेमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी पहिल्याच दिवशी गणवेश व पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका, सहकारी, सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना पहिल्या दिवशी गणवेश, पाठ्यपुस्तक मिळाल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून येत होता. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.